श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या दहा जुलैला आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या दिवशी आपण जर गु आपल्या गुरूंचं पूजन केलं तर आपली आध्यात्मिक प्रगती होत असते असं मानलं जातं. या दिवशी गुरूंचा आशीर्वाद घेतल्यानं आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि योग्य मार्गावर चालण्यास आपल्याला गती मिळते. या दिवशी अनेकजण सत्यनारायणाची पूजासुद्धा करतात. यामुळं आपल्या घरात सुख समृद्धी येते. आषाढ महिन्यातील या गुरुपौर्णिमेचं व्रत केल्यानं आपल्या मुलाबाळांचे कल्याण होतं. यामुळं स्त्रियांनी आवर्जून या पौर्णिमेचं व्रत करावं. या दिवशी आपण व्रत केल्यानं आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. या पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि जी व्यक्ती तिची उपासना साधना करत असते त्या व्यक्तीला त्याचं फळ देत असतात, त्याच्यावरती प्रसन्न होत असतात. आणि यामुळंच या दिवशी सेवेसोबतच काही उपायसुद्धा केले जातात. आणि यामुळंच आपण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं आपलं एका रात्रीत नशीब बदलेल, पुढील तेहतीस वर्ष धनधान्य संपत्तीची कमी पडणार नाही असा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. या दिवशी आपल्याला कोणतीही सेवा करणं झालं नाही तरीही चालेल, पण या अन्नपूर्णा देवीला आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. तर बघा, अन्नपूर्णा अन्नपूर्णा ही आपल्या घरामध्ये जर असेल तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमी पडत नाही. अन्नपूर्णा देवी साक्षात पार्वतीचं रूप मानली जाते आणि ज्यावेळी आपण अन्नपूर्णा देवतेची सेवा करतो, उपासना करतो, तर त्यावेळी आपल्यावरती अन्नपूर्णा देवी जर प्रसन्न असेल तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्तीची कमी पडत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी कोणतीही सेवा किंवा उपाय करणं जमलं नाही तरी देवीला फक्त ही एक वस्तू जरी अर्पण केली तरीही आपल्या नशीब हे जे आहे तर ते बदलणार आहे. आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्तीची बरकत होणार आहे. तर बघा, हा उपाय जो आहे, ही सेवा जी आहे तर ती गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायची आहे. तर बघा, आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि या दिवशी आपल्या स्वामी महाराजांची सुद्धा सेवा करायची आहे. आणि त्यासोबतच आपल्या घरामध्ये अन्नपा अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून घेतल्यानंतरनं आपल्याला ती मूर्ती एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये ठेवण्या अगोदर आपल्याला त्या प्लेटमध्ये कुंकानं स्वस्तिक काढायचं आहे आणि हे स्वस्तिक सुकल्यानंतरनं ही जी मूर्ती आहे तर ती स्वच्छ पुसून आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. आता बघा, थोडेसे आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे अखंड तांदूळ असावेत, कुठेही तुटलेले नसावेत. तर बघा, हे जे तांदूळ आहेत तर ते दोन भागामध्ये करून तुम्हाला हळदीने पिवळे आणि कुंकाने लाल अशा अक्षदा याच्या बनवून घ्यायच्या आहेत. तर हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि आपली नित्यदेवपूजा झाल्यानंतरच ही सेवा करायची आहे. यानंतरनं ही जी मूर्ती आहे तर ती तुम्ही स्वस्ती काढलेल्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. ठेवल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे बघा, ज्या अक्षदा आपण बनवलेल्या आहेत तर त्या देवीच्या मस्तकावरती अर्पण करायच्या आहेत आणि अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे. संपूर्ण अक्षदा अर्पण करेपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे आणि देवीच्या खांद्यापर्यंत या अक्षदा येतील इतके तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि ते देखील तुम्हाला या तांदळावरती ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा आणि एक लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जायचं आहे. जिथे पण तुमचं स्वयंपाकघर असेल म्हणजे स्वयंपाकाची खोली असेल, तिथे तुमचा गॅस किचन ओटा असेल तर त्या गॅसला तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुसून घेतल्यानंतरनं याच्यावरती कुंकानं तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. कडेच्या दोन उभ्या लाईन द्यायच्या आहेत आणि नंतरनं तुम्हाला या स्वस्तिकाची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि ही जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण जी पूजा केलेली आहे तर ती तुम्हाला तुमच्या गॅस शेगडीवरती ठेवायची आहे. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर तुम्हाला ही जी मूर्ती आहे तर ती तुमच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये म्हणजेच जिथे पण तुमच्या किचन ओट्याचा ईशान्य कोपरा येत असेल तर त्या ठिकाणी ठेवायची आहे आणि तिथे देखील तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. मग तो दिवा तुम्ही तेलाचा लावला तरीही चालेल, तुपाचा लावला तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला अन्नपूर्णा मातेची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. यामुळे अन्नपूर्णा माता आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्तीची कमी पडणार नाही.
संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. त्यानंतर न दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतर न तुम्हाला ही जी मूर्ती आहे तर ती उचलून घ्यायची आहे. उचलून घेतल्यानंतर न तुम्हाला याच्यातील तांदूळ काढून घ्यायचे आहेत आणि नंतर न तुम्हाला अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे आणि याच्यामध्ये स्वच्छ दुसरे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि याच्यावरती तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून ही तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. तर अशा पद्धतीनं ही वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे. यामुळे तुमचं एका रात्रीत नशीब बदलणार आहे. पुढील तेहतीस वर्ष धनधान्य संपत्तीची कमी पडणार नाही. तर प्रत्येकानं आवर्जून अन्नपूर्णा मातेची सेवा ही केलीच पाहिजे. त्यामुळं आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत होत असते. अन्नपूर्णा म्हणजे जे अन्न आपण शिजवतो, जे अन्न आपण खातो तर त्याचं योग्य फायदा आपल्या शरीराला झाला पाहिजे. त्या ते अन्न आपल्याला बाधीकारक होऊ नये, या अन्नापासून आपल्याला काहीही होऊ नये यासाठी आपण अन्नपूर्णा देवीची पूजा करायला हवी. यामुळे प्रत्येकानं आवर्जून या दिवशी अन्नपूर्णा मातेची सेवा करा. शक्य झाल्यास या दिवशी आवर्जून तुम्ही व्रत करा. सत्यनारायणाची कथासुद्धा तुम्ही या दिवशी वाचू शकता किंवा सत्यनारायणाची पूजासुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. यामुळे आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न राहते. आपल्या घरामध्ये कधीही अडीअडचणी येत नाहीत. आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर ती निघून जाते. पौर्णिमेचा दिवस हा जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. आपल्या घरातील नकारात्मकता काढून टाकण्यासाठी आपण या दिवशी जी पण सेवा करतो, उपाय करतो तर त्याचा सकारात्मक बदल हा आपल्याला पाहायला मिळत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.